नमस्कार मित्रांनो, मालपे हा पेडणे तालुक्यातील सर्वांग सुंदर असा गाव, थंडगार परिसर, नारळ फोफळी माना डोकावून येणाऱ्या जाणाऱ्यांचे स्वागत करणाऱ्या! या गावातून राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट जातो. रेल्वे स्टेशनही गावाला जोडून आहे. या गावात पुरातन स्वयंभू मूळवीर देवाचे पुरातन मंदिर आहे. हिरव्यागार वनराईत विसावलेला हा मालपे गाव पर्यटकांना आणि भाविकांना साद घालतो. मूळवीर देवळाजवळ असलेला पाण्याचा झरा हे तिथले आकर्षण आहे. तो वर्षाचे बाराही महिने वाहत असतो. हे पाणी लोहमिश्रित असल्यामुळे अंगाचे कातडीचे विकार बरे करण्याची क्षमता या पाण्यात आहे असे मानले जाते. भाविकही या पाण्याने आंघोळ करतात. अशी आख्यायिका आहे की या स्थळाच्या श्री मूळवीर देवाच्या मूर्तीचा उगम हा स्वयंभू आहे. जेथे हे देवस्थान आहे तेथे बऱ्याच वर्षांपूर्वी जंगल होते. माणूस तेथे पोहोचला व शेती करू लागला. गावातील गुराखी आपल्या गुरांना माळावर चरावयाला न्यायचे. माळवतीला गुरे घरी परतताना दुभती गाय एका दगडाकडे येऊन आपलं दूध त्या दगडावर सोडायची. आळीपाळीने सगळ्याच गायी वर्षानुवर्षे असंच करायच्या. गायीच्या अशा वागण्यावर गावात चर्चा सुरू झाली व ज्या दगडावर गायी दूध सोडायच्या तेथे एक मूर्तीच्या आकाराचा दगड सापडला. तो दगड श्री मूळवीर देवाची स्वयंभू मूर्ती असल्याचे मानण्यात आले व तिथेच एक मंदिर बांधण्यात आले. जवळ एक तळी बांधण्यात आली. मंदिराच्या भोवती असलेल्या डोंगरावरील झाडांच्या पाळांमुळांतून जे पाणी वाहत येते ते प्रथम तळीत साठते. पाणी औषधी असल्यामुळे गावकरी त्याचा उपयोग आंघोळीसाठी तसेच पिण्यासाठी करतात. ते पाणी तिथली कुळागरे शिंपण्यासाठीही वापरले जाते. सध्या पाऊस धो धो बरसतो आहे. मंदिराचा परिसर अधिकच आकर्षक बनलेला आहे. तळीही भरलेली आहेत. हे पवित्र स्थळ सध्या पावसाळी पर्यटनासाठी पर्यटकांना खुणावत आहे. पुन्हा आपलं स्वागत आहे Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनेलमध्ये. व्हिडिओ जर आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.